नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आज आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन रेस्टॉरंट्स ते आउटलेट चालू होत आहेत आणि आज आपल्यासोबत एक असे उद्योजक आहेत की जे खूप नवीन आणि वेगळा कॉन्सेप्ट घेऊन आपल्यासोबत आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत Sidhant पडते सर, त्यासोबत त्यांचे पार्टनर आहेत अजिंक्य मोरे. या दोघांनी मिळून न्यूड फूड कॅफे हे रेस्टॉरंटची संकल्पना सुरू केलेली आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार सर,
नमस्कार.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
हां, अ, माझी जर्नी हॉस्पिटॅलिटीमध्ये अ, अ, दोन हजार सात पासून सुरुवात झाली. अ, मी अ, पोस्ट आपलं अ, हॉटेल मॅनेजमेंटमध्ये ग्रॅज्युएशन केलं. टू थाउजंड सेव्हनमध्ये पास आउट झालो आणि त्याच्यानंतर अ, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं कलिनरी आर्ट्समध्ये लंडनवरनं आणि तिकडेच अ, माझी भेट अ, माझा मित्र आणि आता माझा पार्टनर अजिंक्य मोरे, अ, त्याला भेटलो तिकडे. अ, एवढ्या वर्ष हॉस्पिटॅलिटीमध्ये काम केल्यानंतर अ, एवढं तर नक्कीच लक्षात आलं की अ, फूड इंडस्ट्रीमध्ये अ, खूप गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि खूप जास्ती स्कोप आहे त्याच्यामध्ये. But at the same time हे पण रिअलाईज केलं की कुठेतरी अ, लोकं विसरत आहेत की जेव्हा फूड आपल्याकडे आपण कोणाला सर्व्ह करतो, त्याच्यामागे खूपशा लोकांची मेहनत आणि रिसोर्सेस जातात. ठीक आहे. सो इक्वली त्या गोष्टींची पण व्हॅल्यू करणं फार जरुरी आहे. तर अ, लंडनमध्ये काम करताना आणि मुंबईमध्ये पण काम करताना अ, हे रिअलाईज झालं की प्रत्येकजण अ, सर्वात चांगलं फूड द्यायचा प्रयत्न तर करतोच आणि त्याची गरजही आहे. अ, त्याच्याशिवाय तुमच्याकडे कस्टमर्स येणार नाहीयेत. But at the same time जेव्हा ते ती गोष्ट जेव्हा ते फूड तुम्ही बनवत असता, त्या त्या फूडचं तुम्हाला व्हॅल्यू करणं पण इक्वली तेवढंच इम्पॉर्टंट आहे. अ, तर तेव्हा तेव्हापासून आम्ही अ, मी आणि अजिंक्यने डिसाईड केलं की आपण जेव्हा पण आपला स्वतःचा ब्रँड करू, जेव्हा आपण स्वतःचं रेस्टॉरंट ओपन करू, अ, डेफिनेटली आपण ह्या ॲड्रेस ह्या प्रॉब्लेमला अ, खूप व्यवस्थित हायलाइट करूया आणि असा एक मेसेज अ, आपल्या इंडस्ट्रीमध्ये आपण हायलाइट करून देऊया की अ, फूड हे डेफिनेटली गरज आहे. सो असं इंग्लिशमध्ये बोललं जातं, eating is a necessity but eating right is art. So त्या पद्धतीने अ, त्या विचाराने आम्ही डिसाईड केलं की न्यूड फूड कॅफे हा हा ब्रँड आम्ही डेव्हलप करू आणि त्याच्या अराउंड डेफिनेटली आम्ही एक पॉझिटिव्ह मेसेज देऊ शकतो सोसायटीमध्ये आणि इव्हन आमच्या इंडस्ट्रीमध्ये की तुम्ही अ, असाही एक ब्रँड डेव्हलप करू शकता ज्याच्यामध्ये तुम्ही सस्टेनेबिलिटीला डेफिनेटली अड्रेस करू शकता. So social, environmental and economical sustainable model develop करायचा प्रयत्न केला आहे आम्ही.
सर, न्यूड फूड कॅफे ही जी संकल्पना आहे ही तुम्हाला कशी सुचली, त्याचे आयडिया जनरेशन बद्दल थोडं सांगा.
हां, नक्कीच. अ, मी टू थाउजंड इलेव्हनमध्ये अ, लंडनवरनं परत आलो. अ, जेव्हा मी लंडनवरनं आलो तेव्हा मला एलिफंटा अ, आयलंड, अ, अ, तुम्हाला माहिती असेल एलिफंटा केव्हज ही वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. तिकडे रेस्टॉरंट अ, चालवायची अपॉर्च्युनिटी मिळाली. अ, जेव्हा त्या आयलंडवरती गेलो तिकडे अ, इलेक्ट्रिसिटी नव्हती. अ, दोन हजार अठरामध्ये तिकडे इलेक्ट्रिसिटी आली. अ, वॉटर सप्लाय नव्हता. अ, वेस्ट मॅनेजमेंट सिस्टम आयलंडवरती अ, अजूनही नाहीये अनफॉर्च्युनेटली. आणि आयलंड असल्यामुळे सगळा जो ट्रा सप्लाय चेन आहे ती पाण्यानेच अ, सप्लाय करायला लागत होती. अ, सो अ, जेव्हा आपण अशा एका जागेवरती जातो जिकडे रिसोर्सेस लिमिटेड असतात, तेव्हा आपण त्याची व्हॅल्यू करायला चालू करतो. So that is what the beauty of of humans are, की when you are deprived from resources and you start valuing it. आणि I think तो अ, तिकडे रेस्टॉरंट चालू चालवत असताना अ, माझ्यासाठी तो खूप मोठा एक लर्निंग एक्सपिरियन्स होता, की अ, ह्या रिसोर्सेस शिवाय पण रेस्टॉरंट चालवता येतं का? किंवा अ, ह्या रिसोर्सेस नसले नसते तर आपल्याला ऑपरेशन कसे रन करता येतील? कारण की अ, मुंबईमध्ये बॉर्न अँड ब्रॉट अप असल्यामुळे अ, आपण लंडनला राहिल्यामुळे त्याच्यानंतर परत जेव्हा अशा जागेवरती येतो जिकडे बेसिक रिसोर्सेससाठी आपल्याला स्ट्रगल करावं लागतं, म्हणजे इलेक्ट्रिसिटी असो किंवा पाणी असो, तेव्हा तुम्ही त्याची जाऊन व्हॅल्यू करायला सुरुवात करता. अ, आणि एक्झॅक्टली अ, तो एक माझ्या लाईफमधला टर्निंग पॉइंट होता जेव्हा मी तिकडे रिअलाईज केलं की ह्या रिसोर्सेस अ, नसल्या तर आपण आपण काहीच नाही करू शकत. सो ते असण्याची गरज किती आहे आणि त्याची किंमत करायची पण किती गरज आहे. आणि टू थाउजंड फिफ्टीन अ, पासून मी तिकडे अ, माझं रेस्टॉरंट पहिला अ, सिंगल यूज प्लास्टिक फ्री केलं एलिफंटामधलं आणि तिथून ही न्यूड फूड कॅफेची पूर्ण अ, जर्नी सुरू झाली. आणि दोन हजार पंधरामध्ये अजिंक्य लंडनवरनं परत आला आणि मग ही आयडिया त्याच्यावर डिस्कस करण्यात आली होती की असं असं आहे आणि I think we should work on this idea and I think हा मेसेज आपण आपला अ, अ, एक आउटलेट जर आपण अ, त्या कॉन्सेप्टवरती जर डेव्हलप करू शकलो असा ब्रँड, तर डेफिनेटली एक पॉझिटिव्ह मेसेज आपण आपल्या अ, रेस्टॉरंटच्या थ्रू सोसायटीला देऊ शकतो.
मी कुठेतरी असं वाचलंय की रतन टाटांनी त्यांच्या अ, सगळ्या टाटा कंपनीच्या कॅन्टीनमध्ये असं लिहिलंय की do not waste food, तेवढंच फूड घ्या जेवढं तुम्ही खाऊ शकता. आणि तुम्ही देखील त्याच कॉन्सेप्टवर काम करत आहात. तुम्ही झिरो वेस्टेजवर काम करत आहात. अ, तर त्याच्याबद्दल सांगा की कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा अनेकदा फूड वाया जातं, फेकलं जातं. तर झिरो वेस्टेजवर कसं काम करू शकतो कोणताही रेस्टॉरंट किंवा कोणतीही गृहिणी तर जेव्हा घरी अ, अ, जेवण बनवते तर अनेकदा वेस्टेज होतं, तर त्याच्यावर कसं काम करायला हवं?
अ, नक्कीच. आम्ही अ, स्वतःला प्राउडली मुंबईतला पहिला झिरो वेस्ट कॅफे बोलतो. अ, न्यूड फूड कॅफे, अ, न्यूड फूड मुळामध्ये आपल्याला समजणं गरजेचं आहे. न्यूड फूड म्हणजे काय? तर न्यूड फूड म्हणजे अ, त्याचं लिटरल मिनिंग बघायला गेलात तुम्ही तर food which is natural, food which is unprocessed आणि food which comes without excessive packaging. हे या न्यूड फूडचं ॲक्चुअल मीनिंग आहे. ठीक आहे. तर फूड जेव्हा नॅचरल आणि अनप्रोसेस्ड आपण जेव्हा बोलतो, ते आपल्या हेल्थसाठी चांगलं होतं आणि फूड जेव्हा comes without any excessive packaging, म्हणजे ज्या फूडवरती प्लास्टिक नाही आहे किंवा थर्मोकॉल नाही आहे, असं फूड जेव्हा आपण घेऊन येतो, त्याच्याने काय होतं की तुमचं पॅकेजिंग नसल्यामुळे तुमचा एन्व्हायर्नमेंटसाठी पण तुमचा अ, ते फूड चांगलं होऊन जातं, कारण की तुम तुमचा लेफ्ट ओव्हर काहीच राहत नाही त्याच्यामध्ये. सो अ, अशा प्रकारे आम्ही आमच्या कॅफेला फार बोल्डली ऑर्गॅनिक आणि झिरो वेस्ट असं अ, अ, हायलाइट केलेलं आहे. आमच्या इव्हन ब्रँड लोगोमध्ये तुम्ही बघाल तर आम्ही ऑर्गॅनिक बोलतो आणि झिरो वेस्ट बोलतो त्याला. सो झिरो वेस्ट ही जर्नी आम्ही दर टायमाला बोलतो, झिरो वेस्ट ही एक जर्नी आहे. अ, जोपर्यंत ह्युमन किंवा ह्युमन्सपेक्षा मी बोलीन लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा एक्झिस्टन्स आहे प्लॅनेटवरती, तोपर्यंत waste is going to be a part of our life. पण डेफिनेटली आपण नक्कीच बघू शकतो की आपण वेस्ट कमी कसं करता येईल. तर आम्ही आमचा रिसर्च करत असताना ह्या प्रोजेक्टवरती आम्ही रिअलाइज केलं की फूड वेस्ट हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे इंडियामध्ये बघाल तर फॉर्टी पर्सेंटपेक्षा जास्ती फूड वेस्ट केलं जातं. जर आज मुंबई सिटीमधली जर आपण फक्त गोष्ट केली तर सेव्हन्टी पर्सेंटपेक्षा जास्ती फूड जे आहे लँडफिलला जो वेस्ट जातो, जो सगळा वेस्ट कलेक्ट करून जो लँडफिलला जातो, त्याच्यामध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्ती फूड वेस्ट असतो. प्लास्टिक हा फक्त अप्रॉक्सिमेटली सेव्हन टू एट पर्सेंटच आहे. तर आम्ही फूड इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे आम्ही बोललो की आम्ही ह्या प्रॉब्लेमला कसा अड्रेस करू शकतो. सो काही सिम्पल बेसिक गोष्टी आहेत, काही तुम्हाला वेगळं करायला लागत नाही. जसं मी रिसोर्सेसवरनं सुरुवात केली सांगायला की इन्ग्रेडियंट हा एक रिसोर्स आहे ज्याच्याने फूड बनवलं जातं. ठीक आहे. तर जेव्हा ते इन्ग्रेडियंट्स टेबलवरती आणले जातात, त्या त्याला आपल्याला खूप विचारपूर्वक युटिलाइज करायला पाहिजे की ह्याच्या मागे किती किती साऱ्या लोकांचे एफर्ट्स गेलेले आहेत. एका फार्मरनी खूप काम केलेलं आहे तेव्हा जाऊन ते एखादं ग्रेन आहे ते तुमच्यापर्यंत आलेलं आहे. ते ग्रेन उगवायला त्याच्यामध्ये खूप सारे नॅचरल रिसोर्सेस, लाईट गेला आहे, पाणी गेलं आहे, सॉइल गेलं आहे. तर ह्याचं तुम्हाला रिअलायझेशन तेव्हा जेव्हा होतं तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिकली त्या फूडची व्हॅल्यू करायला सुरुवात करता. तर फार बेसिक आहेत गोष्टी. जसं मी बोललो की माझ्या रेस्टॉरंटच्या किचनमध्ये डस्टबिनच दिलेला नाही आम्ही. म्हणजे आमच्या शेफ्सना आम्ही अलाउच करत नाही की तुम्ही फूड वेस्ट करा म्हणून. सो त्यांचं तिकडे इनोव्हेटिव्ह माइंड ते लोक अप्लाय करू शकतात. जेव्हा तुमच्या टेबलवरती एक इन्ग्रेडियंट येतं तेव्हा तुम्ही त्याला मॅक्झिमम कसं युटिलाइज करू शकता त्यावर ते ते तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे पहिलं. दुसरं म्हणजे हे झालं आमचं प्रोडक्शन वेस्ट. म्हणजे आम्ही आमच्या रेस्टॉरंटमध्ये प्रोडक्शन वेस्ट आणि कन्झम्पशन वेस्ट अशा अशा दोन ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या फूड वेस्टला डिव्हाइड केलेलं आहे. तर प्रोडक्शन वेस्ट कुठलं, तर जे किचनमधनं बेसिकली निघतं जेवण बनवताना, ते प्रोडक्शन वेस्ट झालं. त्याच्यानंतर येतं तुमचं कन्झम्पशन वेस्ट. कन्झम्पशन म्हणजे जेव्हा आम्ही गेस्टना फूड जेव्हा सर्व्ह करतो, तेव्हा आमच्याकडे दर टायमाला तुम्ही बघाल तर असा प्रयत्न असतो की गेस्टना आम्ही एक्सेसिव्ह ऑर्डर करून देत नाही. So order as much as you can eat ही आमच्याकडे एक पॉलिसी आहे. तर गेस्ट गेस्टला आम्ही कधीही you know excess food sell करत नाही रेव्हेन्यू जास्ती जनरेट करण्यासाठी. जेवढा तो खाऊ शकेल त्याला तेवढा ऑर्डर करायला सांगतो. त्याला पाहिजे असेल तर आम्ही त्याला रिपीट ऑर्डर देऊ, पण एक्सेस फूड देत नाही. ह्याच्याने काय होतं, कन्झम्पशन वेस्ट पण आम्हाला कमी करता येतो. सो आज आमचा प्रोडक्शन वेस्ट आणि कन्झम्पशन वेस्ट हा दोन्ही दोन्ही वेस्ट एकत्र येऊन कंपोस्टिंगमध्ये जाताना, म्हणजे आमच्या रेस्टॉरंटमधून कुठलाही लेफ्ट ओव्हर फूड, आम्ही फूडला वेस्ट बोलतच नाही पहिलं, म्हणजे आम्ही लेफ्ट ओव्हर फूड बोलतो, त्याला आम्ही कंपोस्टिंग करतो त्याचं रेस्टॉरंटच्या मागेच. तर हा कंपोस्टिंगमध्ये जाताना दर टायमाला त्याला वे करून आम्ही कंपोस्टिंगमध्ये त्याला पाठवतो. तर आज आजच्या तारखेपर्यंत आम्ही एक साधारण साडेपाच हजार किलोचा फूड वेस्ट आज कॉम्पोस्टमध्ये कन्व्हर्ट केलाय तीन वर्षामध्ये. तर या या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या डेफिनेटली प्रत्येकजण प्रॅक्टिस करू शकतं, रेस्टॉरंट्स पण डेफिनेटली करू शकतात आणि घरी पण आपण आपण त्याच पद्धतीने या सिम्पल गोष्टी प्रॅक्टिस करू शकतोच.
रेस्टॉरंटमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इनोव्हेटिव्ह कुझिन्स आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा, definitely. So food waste control करण्यासाठी आम्ही मेन्यूवरती पण खूप जास्ती काम केलेलं आहे. आमच्याकडे मेडिटेरेनियन फूड आम्ही सर्व्ह करतो रेस्टॉरंटमध्ये. तर मेडिटेरेनियन क्युझिन सिलेक्ट करायचं रिझन हे होतं की ह्याचे खूप सारे फ्लेवर जे आहेत ते इंडियन पॅलेटला नोन आहेत. खूप साऱ्या इन्फ्लुएन्स आहे. जेव्हा मेडिटेरेनियन बेसिनच्या अराउंडच्या कंट्रीज आपण बोलतो, त्याचे त्याच्या त्याचा फूड जो आहे ना खूप जास्ती एकामेकांनी इन्फ्लुएन्स झालेला आहे. म्हणजे मिडल ईस्ट बोला किंवा युरोपियन कॉन्टिनेंट बोला किंवा आफ्रिकन कॉन्टिनेंट बोला. सो त्याच्यामुळे काय होतं की आम्हाला इन्ग्रेडियंट्सचा मॅक्झिमम युटिलायझेशन करता येतं. सो आमच्याकडे जे पण इन्ग्रेडियंट्स येतात रेस्टॉरंटमध्ये ते आम्ही प्रयत्न करतो की थ्रू आउट the menu कसा युटिलाइज करता येईल. So ninety percent of the ingredients जे आमच्याकडे रेस्टॉरंटमध्ये येतात ते थ्रू आउट the menu आम्ही युटिलाइज करतो, सो that minimum त्याचा वेस्टेज करता येईल. तर तुम्ही आमच्याकडे याल तर तुम्हाला मिडल ईस्टर्न डिशेस मिळतील, जसं जसं मुजदरा आहे, किंवा तुम्ही इटालियन इटालियन बघाल तर आमच्याकडे तुम्हाला रिसोटोज, पिझ्झाज आहेत जे आम्ही कम्प्लिटली व्हीट फ्लॉवर पासून बनवतो, सारडो ब्रेड्स आहेत. सो येस, I think ह्या सगळ्या ऑप्शन्स तुम्हाला डेफिनेटली रेस्टॉरंटमध्ये बघायला मिळतील.
सर, जसं आपण सुरुवातीलाच उल्लेख केला की तुम्ही हा जो रेस्टॉरंट आहे हा पार्टनरशिपमध्ये तुम्ही करताय, तर तुम्ही आणि तुमचे पार्टनरचं ट्युनिंग कसं आहे आणि तुम्ही एकत्र मिळून हा कॉन्सेप्ट कसा निर्माण केला त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, आमचं ट्युनिंग फारच चांगलं आहे. अ, जसं मी सांगितलं की आम्ही एकामेकांना गेल्या पंधरा वर्षापासून ओळखतोय. आमचं अ, आम्ही दोघंही बॉर्न अँड ब्रॉट अप मुंबईमध्ये आहोत, पण अ, भेटलो लंडनमध्ये आणि तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत. कॉलेजमध्ये एकत्र होतो, अ, काम काही जागेवरती एकत्र केलं आणि अ, लंडनवरनं परत आल्यानंतर अ, त्याच्यापेक्षा आधी मी आलो ॲक्चुअली दोन हजार अकरामध्ये, त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये अ, तो आला. पण तेव्हापासून अ, परत आल्यानंतर अ, आमचं ह्या गोष्टीवरती अ, लंडनमध्ये असताना पण आणि इंडियाला परत आल्यावरती पण ब्रेनस्टॉर्मिंग चालूच होतं, की तेव्हाच आम्ही डिसाईड केलं होतं, की जेव्हा पण आपण एकत्र परत जेव्हा अ, इंडियाला येऊ आणि मुंबईमध्ये परत येऊ, तेव्हा डेफिनेटली आपण अ, स्वतःचं अ, एक एक ब्रँड एस्टॅब्लिश करू. आणि अ, या I think आम्ही एवढ्या वर्षापासून एकत्र आहोत, फ्रेंड्स नाव पार्टनर्स आणि डुईंग वेल. दोघांमधलं ट्युनिंग खूप चांगलं आहे. अ, दोघांनाही कॉन्सेप्टचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे आणि आज आज त्याला आम्ही एक्झिक्यूट केलं आहे. लास्ट थ्री इयर्सपासून ते ऑपरेशन सक्सेसफुली रन करतोय.
तुमचा जो business आहे तो देखील सोशल आहे, पण त्यासोबत तुम्ही सोशल वर्क करता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, नक्कीच. अ, माझा आमचा एक एन जी ओही आहे, अ, ज्याचं नाव आहे वेस्ट मॅटर्स फाउंडेशन. अ, जसा मी उल्लेख अ, एलिफंटा आयलंडचा केला, जिथून माझी सस्टेनेबिलिटीची जर्नी सुरू झाली. अ, त्या आयलंडसाठी आम्ही खूप काम करतो. अ, दोन हजार सतरा पासून आम्ही त्या आयलंडवरती काम करतोय. तर आमचा एन जी ओ जो आहे तो मरीन लिटरसाठी काम करतो. मरीन लिटर, समुद्रामध्ये जो कचरा जातो, अ, तो गेल्यानंतर त्याला काढणं फार डिफिकल्ट होतं. तर आमचा प्रयत्न असतो की त्याला जायच्या आधीच कसं थांबवता येईल. सो रिसोर्स जे सोर्सेस आहेत मरीनमध्ये जाणारे, वेस्ट डंप होणारे, त्या सोर्सेसवरती काम करायचं. ॲट the same time एक सस्टेनेबल मॉडेल असा डेव्हलप करायचा की जर वेस्ट तो आपण काढतो आहोत समुद्रामधनं, तर तो परत एन्व्हायरमेंटमध्ये गेला नाही पाहिजे. तर त्याला त्याला रिसायकल करणं किंवा जो रिसायकल नाही होत त्याला इन्सिनरेशनसाठी पाठवणं, हा हे हा एन जी ओ आमचं काम करतो. आणि आता लास्ट सहा वर्षापासून अ, तो काम करत आहोत आम्ही आणि पुढे पण डेफिनेटली कंटिन्यू करू याच्यासाठी.
तर तुमचं एक युनिक ओपन माईक सेशन आहे ज्याला तुम्ही अर्थ टॉक म्हणून म्हणतात, तर तो नक्की काय, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, नक्कीच. सो अर्थ टॉक हा एक कम्युनिटी बिल्डिंग सेशन आहे बेसिकली, जो आम्ही प्रत्येक क्वार्टरली रेस्टॉरंटमध्ये कंडक्ट करतो. हा दोन तासाचा सेशन असतो. कोणीही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. ज्यांना कोणाला आपली सस्टेनेबिलिटीच्या टुवर्ड्स कसं मूव्ह करता येईल किंवा सस्टेनेबिलिटी लाईफमध्ये कशी इम्प्लिमेंट करता येईल ह्याची जर्नी जर सुरुवात करायची असेल, त्या लोकांसाठी हा एक सेशन बनवलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही भेटतो, आम्ही बोलतो आणि सगळ्या जणांचा प्रयत्न असतो की आपण आपल्या प्लॅनेटसाठी आणखीन काय बेटर करू शकतो, ही कम्युनिटी आणखीन मोठी कशी करू शकतो. तर ह्या सेशनचा हाच एक अजेंडा असतो, म्हणून त्याचं नाव पण आम्ही अर्थ टॉक लिहिलेलं आहे, दिलेलं आहे. So let's talk about earth म्हणून असं आम्ही त्यांना बोलतो. ह्याच्यामध्ये खूपशे लोक आज आज आम्ही या तीन वर्षामध्ये जवळजवळ दीडशे पेक्षाही जास्ती लोकांना जोडू शकलेलो आहोत. प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये कामं करत आहे. गरज नाहीये की तुमचा तुम्ही कुठल्या ब्रँडलाच रिप्रेझेंट करत असाल. तुम्ही तुम्ही एक एक कॉन्शियस कन्झ्युमर असू शकता. You know you can be a home maker, but पण तुमच्याकडे you know ते एक सेन्सिटिव्हिटी आहे दर टायमाला की मी जे करतो आहे किंवा मी जे करते आहे या माझ्या डेली लाईफमध्ये त्याचा इम्पॅक्ट एन्व्हायरमेंटवरती काय होतोय किंवा सोसायटीवरती काय होतोय, हा जर विचार तुमच्या डोक्यामध्ये असेल आणि तुम्हाला त्याच्यावरती सोल्युशन पाहिजे असेल तर तुम्ही डेफिनेटली ह्या सेशनचा चा पार्ट होऊ शकता, जिकडे आपण ह्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलतो आणि सोल्युशन काढतो. आणि या कम्युनिटीला मोठ्यात मोठा करायचा आमचा प्रयत्न आहे, कारण की जर काही डिफरन्स करायचा असेल आपल्याला, आज आजची जर परिस्थिती आपण क्लायमेट क्रायसिस जे आहे, जे क्लायमेट चेंज होतं आहे, त्याला जर खरंच सोल्युशन द्यायचं असेल आपल्याला, तर आपल्याला एकेकानी काम न करता एकत्र येऊन काम करण्याची फार गरज लागणार आहे. सो I think हाच एक प्रयत्न आहे त्या सेशनचा. I think त्याच्यामध्ये कोणीही जोडू शकतं, कोणीही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतं. येस.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की आपल्या रेस्टॉरंटचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
फ्युचर प्लॅन्स डेफिनेटली आहेत, कारण की आम्हाला आम्ही एक्सपान्शन नक्कीच करायचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचा प्लॅनिंगही सुरुवात झालेली आहे. फक्त सस्टेनेबिलिटी ही टॉप प्रायोरिटी असल्यामुळे आमच्या ब्रँडसाठी आम्हाला सप्लाय चेन बिल्टअप करणं थोडंसं थोडा वेळ लागतो या गोष्टीसाठी, कारण प्रत्येक गोष्ट जी रेस्टॉरंटमध्ये आज प्रत्येक इन्ग्रेडियंट जे येतं आहे, प्रत्येक प्रॅक्टिसेस ज्या आम्ही करत आहोत, ठीक आहे, आम्ही त्याच्यावरती कुठेही कॉम्प्रोमाइज नाही करणार, ह्याची काळजी आम्हाला घ्याय घ्यायची आहे आणि ती घेतच राहू पुढे पण, सो that कस्टमरला आपल्याला best food and best experience देता येईल, at the same time something for him to take back from the restaurant, from the experience that he is going to have at the restaurant. So yes, Nude Food Cafe हा नक्कीच एक्सपान्शनच्या ला you know असेल. पुढे जाऊन नक्कीच एक्सपांड करण्याचा प्रयत्न आहे आमचा. बट जसं मी मेन्शन केलं की we are just trying to take it bit slow आणि I think तो आता कुठेतरी तीन वर्षानंतर एक्सेप्टन्स चांगला झालेला आहे. लोकांना हा कॉन्सेप्ट हळूहळू समजायला लागलेला आहे. So I think it is a it is now right time for us की त्याला आता नेक्स्ट लेव्हलला घेऊन जायचं आहे. <clears throat>
अ, सर, जरी तुम्ही रेस्टॉरंट या क्षेत्रात काम करत असाल तरी देखील तुमचं काम खूप युनिक आहे आणि अ, तुम्ही एन्व्हायरमेंटसाठी काम करताय, अर्थसाठी काम करताय, त्याच्यासाठी खूप धन्यवाद. तसेच तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज त्या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप धन्यवाद sir. Thank you.
Thank you, thank you.